अहमदनगर जिल्ह्यात सध्या डिझेल चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. रात्रीच्या सुमारास महामार्ग आणि बायपासच्या कडेला उभ्या असलेल्या अवजड वाहनातून डिझेल चोरी करणाऱ्या टोळ्या सक्रिय आहेत. शिर्डी निर्मळ पिंपरी बायपास रोडवरील खडकेवाके शिवारात एका पेट्रोल पंपानजीक रात्रीच्या सुमारास उभ्या असणाऱ्या वाहनांमधून शेकडो लिटर डिझेलची चोरी झाली आहे. सातत्याने घडणाऱ्या या घटना रोखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत अशी मागणी खडकेवाके येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड यांनी केली आहे. डिझेल चोरीच्या घटनांमुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
या गाडीतनं डिझेल चोरीत गेलं, 300 लिटर डिझेल चोरीत गेलं, बाकीचे खाली पडले. परत मागे एक गाडी आहे MH 18 BZ 0267, तिथेही डिझेल गेलं, तिथेही 300 लिटर डिझेल चोरीत गेलं. परत एक आयसर होती, त्याला न
एक 4 दिवसापूर्वी इथं डिझेल चोरीला गेलं होतं. तर यासाठी पोलिसांनी गस्त घालावा व थोडंसं लक्ष घालावं, कारण की रात्री 2च्या सुमारास या गाड्यांचं डिझेल गेलं. रात्री तिथं थांबले होते, पण काय आलं की त्यांना झोप लागल्यामुळे ते म्हणे थोडा वेळ आराम करू म्हणून गाडी लावली. एक 2-2:30च्या दरम्यान या दोन गाड्या व अजून एक तिसरी आयसीआर होता, याचंही डिझेल त्यांनी लॉक तोडलं होतं, पण ते तुटलं निघल्यानं कारणाने तो निघून गेला. पण या दोन्ही गाड्यांचं 300-300 लिटर कमीत कमी 60,000चं नुकसान आज झालेलं आहे. तर पोलीस स्टेशननी व पोलीस प्रशासन याची दखल घ्यावी, रोज गस्त वाढवावी. रात्री 2-3 वाजता किंवा 12 वाजता एक 2-3 चक्कर या बायपासला रोजच्या रोज कंटिन्यू मारावे, असं माझं पोलीस स्टेशनला म्हणणं आहे.